कितव्या वर्षापासून आपण हे काम करता बापू?
12 वर्षापासून मी धंदा आहे बघ माझा हे चालू.
12 वर्षापासून मेंढर राखायची, इतर कामं सगळी.
हे समज काम.
लहानपणापासूनच काम आहे सगळं.
लहानपणापासून मी जसं कामाला आलो तसाही माझा उद्योग चालूच होता.
कामातच आवड निर्माण झाली.
ह्याच्याशिवाय दुसरं मला काय कळत नव्हतं आणि येत नव्हतं.
काय काय काम करत होता तरी?
आणि गडी मगता दिलेला होता, ते ते पाणी गडी येस्तोर काढायला जात होतो. ते गडी येस्तोर मी दीड परोस पाणी काढून डब्यानं बाहेर टाकत होतो.
त्यामुळेच ते आहार वगैरे तुम्हाला ते सगळं पचत होतं व्यवस्थित, इतकं कष्ट करत होतं त्यामुळे. पण
4ला उठत होतो, आंघोळ करून येऊन जेवण करत होतो, पुन्हा जाऊन हिरीचं काम का पाणी काढत होतो, झाडलोट करत होतो, ते दरबाची पाक धारा काढायच्या. सांगेल त्या कामाला काय नाही कवा म्हणलो नाही मी. त्यांनी सांगितलं का ते काम झालंच पाहिजे, राखून माघारी यायचं नाही.
कुठलंही काम अपूर्ण सोडत नव्हता आयुष्यात. का पूर्णच करायचं काम?
पूर्ण संपूर्णच काम करायचं आणि यायचं माघारी.
किती मोठा असू द्या, किती छोटा असू द्या.
किती बी हेच असू द्या, चार गड्याचं काम असलं तरी बरं ढिलं पडायचं नाही,
एकट्यानं पूर्णच करायचं.
पूर्णच करायचं ते.
कामाच लय वेळ होत. म्हणजे एकदा मनावर घेतलं का ते पूर्णच करायचं अशी भावना.
ही हात लागला धरलं ही कवा उडतं हीच विचार सारखा.
संपतंय कधी काम? याच गोष्ट.
संपवायचं तसंच यायचं घरला, मग तोपर्यंत यायचं नाही.
जेवण 3-4 वेळा दिवसात करायचं, पण कष्ट करायचं त्याच पद्धतीचं कष्ट.
त्या जेवणाचं कष्ट झालंच पाहिजे आणि ते खाल्लेलं तेवढं जिरलं पाहिजे.
म्हणजे 4 वेळा भूक लागते म्हणजे त्या बेताचं कष्ट बी असतंय असं आहे. सगळ्या कष्टाची आणि कामाची दखल अख्ख्या महाराष्ट्रात ग्रामीण भागातले जे युवक शेतकरी आहेत किंवा कष्टकरी लोक आहेत त्या सगळ्यांनी तुमची दखल घेतली आहे. लोकांनी अक्षरशः तुम्हाला म्हणजे म्हणतात की इतकं आहार किंवा इतकं कष्ट हा व्यक्ती कसं काय करत होता, त्यामुळे सगळ्या लोकांनी तुम्हाला भरभरून प्रेम दिलंय सोशल मीडियावर. त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे महाराष्ट्रातल्या लोकांना?
मी एवढं काम केलं, परंतु माझ्या एवढ्या कामाचे जाहीर होईल म्हणून मला माहिती नव्हतं. तोपर्यंत ते राजू बनसोडे यांना परत मग काय चर्चा आपली चौकर फिरवली.
पण ते लोकांना ह्याही प्रश्न आहे की इतका आपण जे जेवण करत होता, इतकं काम करत होता, हे सगळं खरं आहे का? ही लोकांना म्हणजे प्रश्न पडलाय त्या ठिकाणी.
खरं आहे.
हम्म. काय?
जेवत होतो मी.
हम्म.
होय.
तेवढं जेवण पचवत होता.
पचवत होतो. 4 लिटर दूध मी खात होतो.
हम्म.
हां.
1000 कडब्याच्या पेंढ्या बांधल्या वगैरे ह्या गोष्टी.
हजार कडबे पेंड्या तर एका रातातच बांधल्या म्या.
हम्म.
घरी जेवण केलं आणि नंतर गेलो पेंड्या बांधायला. ते पाक संपूर्ण उडवूनच मी घरला आलो.
होय. आजपर्यंत तुमच्या कामाची दखल कधी घेतली गेली नाही, पण तुमची अख्ख्या महाराष्ट्रानं आज कामाची दखल घेतली, त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
मी त्यांचं अनुमोदन आहे.
आभार मानताय त्यांचे.
आभार मानतोय मी.
हम्म.
मला काय जास्त इतकं बोलता येत नाही, मी शाळा शिकलेलो नाही.
हम्म.
फक्त मी जसं 12 वर्षापासून मेंढरा आणि कुणबीकच केलेले आहे.
शेतीच केली. हम्म.